सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वर्णी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचिता परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा,
रुंझुन तीन पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय
मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वर्णी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव.
संकष्टे पावावे निर्वावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मना स्वामी मात्रे मना कामना पूर्ती. जय देव जय. जय देवी मंगळा गौरी ओवाळी ते सोनिया ताटी, रत्नाचे दिवे माणिकाच्या वाती, हिरेया मोती ज्योती, मंगलमूर्ती उपजलेले कार्य प्रसन्न झाले अल्पयुषे राया, तिष्ठले राजबाळी ऐह पण देवया. जय देव जय देवी जय मंगळा गौरी ओवाळी ते सोनियाच्या ताटी, पूजेला गे आणल्या जाई जुईच्या कळ्या कळ्या, सोळा तिकिटी सोळा दुर्वा, सोळा परीचा पत्री जाई जुई अबुल्या, शेवंती नाग चापे पारिजातके मनोहरे, गोकर्ण मापुले नंद न न देटे तगरे पूजेला गे आणल्या. जय देवी जय देवी मंगळा गौरी ओवाळी ती सोनिया ताटी, साळीचे तांदूळ मुगाची डाळ, अळणी खिचडी राधिंती नार, आपल्या पती लागी सेवा करते फार, डुमडुमले वाजंत्रे कळावी कंकणे गौरीला शोभती, बाजू बंद कानी कापसाचे गबे ल्यालिले अंबा पूजे वैशली. जय देवी जय देवी जय मंगळा गौरी ओवाळी ती सोनियाच्या ताटी, नावूने माखुनी मैने बैसले, पाटाची चोळी शिरोदेक नेसली, स्वच्छ बहुत होऊन अंबा पूजे बैसली. जय देव जय देव जय मंगळा गौरी ओवाळी ते सोनिया ताटी, सोनियाच्या ताटी घालिल्या पंचआरती, मध्ये उजळल्या कापुराच्या वाती, करा धूप दीप आता नैवेद्य षडश पक्वाने, ताटी भरा बोने. जय देवी जय देवी जय मंगळा गौरी ओवाळी ते सोनियाच्या ताटी, मागुती परतूनी आले अंबा स्वयंभू देखिली, देऊनी देऊनिया सोनियाचे खांब हिऱ्याचे कळस मोती यांचा. जय देवी जय देवी जय मंगळा गौरी ओवाळी ते सोनियाच्या ताटी.
घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहीन रूप तुझे. प्रेमे आलिंगन आनंदे पूजन, भावे ओवाळीन नमे मा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रविड तमेव, तमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना प्रकृते स्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरि. श्रीधर माधव गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. कृष्ण हरे कृष्ण हरे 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 राम हरे राम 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 हरे.